हाय, नमस्कार. Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हे पहा, आता हे ब्लाऊज शिवून झालेले आहेत कस्टमरचे. तर हा साधा ब्लाऊज आहे. साधा म्हणजे बिगर अस्तरचा, याला आतून अस्तर नाही. ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे, फोर टक्स फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा. तर हा असा ब्लाऊज शिवलेला आहे, पाठीमागून गोल गळा आणि फोर टक्स. आणि त्याच कस्टमरचा हा एक ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजची जी उंची आहे ना ती पंधरा इंचाची उंची आहे. त्यामुळे ब्लाऊजमधला साडीतला पीससुद्धा ह्या स ब्लाऊजला कमी पडला असता, म्हणून मी साडीतला हा तीन इंचाचा भाग जो आहे ना हा वाढव कापला होता. तो एक्स्ट्रा कापल्यामुळं ह्या पिसा पिसापासून एवढा भाग जास्त कापला होता, त्याच्यामुळं हा भाग बरोबर खाली उंची वाढली त्याची, त्याला जॉईंट वगैरे द्यावा लागले नाही. तर असं डोकं लावावं लागतं. कधी कधी ब्लाऊज इराप असतात ना, इराप म्हणजे तिरके असतात ब्लाऊज पीस, आणि कधी कधी असे छोटे येतात, तर मग त्याच्यासाठी असं करावं लागतं. तर साडी पिको फॉल करायच्या अगोदर ब्लाऊज मा ब्लाऊजचं माप किती आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला किती कपडा लागेल ते अगोदर चेक करायचं. तसं नाही समजलं तर कपड्यावरती आखणी करून कळून घ्यायचं की याला कपडा कमी लागेल की नाही, कारण नंतर मग ब्लाऊज कटिंग केल्यानंतर त्याला तुकडे टाकडे जॉईंट करून काय उपयोग होत नाही. तर हे पहा, हा जो ब्लाऊज आहे हा पंधरा इंच उंचीचा ब्लाऊज आहे आणि ही त्याला सलग कपडा आलेला आहे खाली साडीचा. तर ती कमरेला बॉर्डर असल्यासारखं दिसते, तर खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज हा. तर हे पहा, अशी स्लीव्स आहे त्याची आणि ह्याला हा अस्तरचा ब्लाऊज आहे, फोर टक्सचा आहे, अस्तरचा आहे. आणि ह्याला पुढं हे जे आहे पट्टी, तर ह्याला सुद्धा पुढं साडीचाच कपडा आलेला आहे, जो एक्स्ट्रा कपडा कापला होता मित्र. ही पूर्ण बॉर्डर आहे ह्याची कमरेची अशा पद्धतीने आलेली आहे. तर सुंदर ब्लाऊज झालेला आहे रेडी, तुकडे टाकडे जॉईंट करावं लागले नाही. आणि उलट ते जे साडीचा पट्टा जो आहे तो कमरेला पुढच्या आणि मागच्या साईडला आल्यामुळे त्याची आणखी डिझाईन तयार झाली, युनिक दिसायला लागला ब्लाऊज. तर असा हा ब्लाऊज आहे. तर आताचे ब्लाऊजचे सगळ्याच ब्लाऊजची उंची ना जास्त आहे, तर ह्या ह्या मापावरती ब्लाऊज शिवलेला आहे, तो भरपूर उंची आहे ब्लाऊज. आणि हे आहे कटोरी ब्लाऊज. तर हा कटोरी कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्या मापामध्ये काय आहे ना की छातीचा हा जो भाग आहे हा भाग ह्या कस्टमरचा जास्त आहे आणि कंबर एकदम छोटी आहे अशी. तर हा वरचा भाग जास्त घ्यावा लागला आणि खालचा भाग कमरेचा कमी घ्यावा लागला कपड्यामध्ये कटिंग करताना. तर हे असे थोडे जास्त तिरकं वाटतं ही शिलाई मार मारल्यानंतर, ह्याच्यात एवढी कळून येत नाही, पण हा भाग इथं जास्त आहे आणि इकडं कमरेचा कमी आहे, त्यामुळे इकडं जास्त तिरकं दिसतं. तर जसं माप असेल तसं शिवावं लागतं. तर ह्याचे ह्या ब्लाऊजची सुद्धा उंची भरपूर आहे, साडे चौदाची उंची आहे ह्या ब्लाऊजची सुद्धा. तर हा सुद्धा ब्लाऊज असा तयार झालेला आहे पहा.
आणि त्याच कस्टमरचा हा एक ब्लाऊज आहे. तर हा जो कपडा आहे ना ह्या ब्लाऊजचा आणि ह्या ब्लाऊजचा, हे जे दोन कपडे आहेत तर ह्याचा तरी जरा थोडासा जाड आहे, पण से सॅटिनची पट्टी जशी असते ना, सॅटिनची साडी जशी असते तशा प्रकारचा हा कपडा आहे सॅटिनचा. आणि हा कपडा आहे ना खा खालच्या बाजूने जर ही बाजू जर खाली मशीनकडे गेली दात्र्याच्या बाजूने तर कपडा लगेच गोळा होतो, खराब होतो, फाटल्यासारखा दिसतो. त्यामुळे त्याला कपडा शिवतानाच असा शिवावा लागलेला आहे पूर्ण सुईचा धरून. आणि हा जो कपडा आहे हा सुद्धा तोच प्रकार आहे, पण हा थोडा पातळमधून आहे. तर याचे सुद्धा असे धागे धागे लगेच निघतात आतमध्ये. पहा, मी ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर त्याला पुन्हा त्याचे इतके धागे निघतात ना, त्यामुळे मी अर्धा अर्धा इंचाची एवढी जागा ठेवलेली आहे. पहा, म्हणजे ही जी शिलाई आहे ना फिटिंगची ही इथं आहे. पूर्ण ब्लाऊजला अशी अर्धा अर्धा इंचाची शिलाईची जागा ठेवलेली आहे. बाईला सुद्धा तसंच ठेवलेलं आहे. पहा, इथं शिलाई आलेली आहे. आणि ही जी निळी शिलाई दिसते ना ही नंतर मी ह्याचे खूप धागे निघतात म्हणून ब्लाऊज लवकर खराब होऊ नये, धागे जास्त निघू नये म्हणून याला पूर्ण जिथे जिथं गरज आहे तिथे तिथं सगळीकडे मी कटोरीला, पुन्हा बाहीमध्ये, आतमध्ये आणि शोल्डरला, तर जिथं जिथं शिलाई दिसते तिथं तिथं मी सगळीकडे त्याला आतमध्ये अशा शिलाई मारलेल्या आहेत. हे पहा, ही तोंड दाबल्यामुळे आहेत ना कपडा हा जो उसवणारा कपडा असतो, धागे सोडणारा, तर तो कपडा इथं शिलाई शिलाईमुळे दाबला जातो, त्यामुळं लवकर धागे निघत नाही. नाहीतर काय होतं, हे जर धागे निघत गेले ना तर आपण अर्धा इंच अगदी एक इंच जरी जागा सोडलेली असली तरी पण ते एक दोन वेळा यूज केल्यामुळं किंवा घसरे दिल्यामुळं किंवा जास्त टाईट ब्लाऊज घालण्यात आला, ब्लाऊज जर एकदम फिटिंगमध्ये असेल तर त्यावेळेस मात्र मग ह्याचे धागे जास्त सुटतात आणि मग धागे इरल्यासारखे होतात बाहेरच्या साईडने, असे जिथं शिलाई असते तिथून मग कपडा सुटायला सुरुवात होते. तर एवढ्या मागाच्या साड्या असतात आणि त्याला जर आतून ओव्हरलॉक वगैरे नसेल किंवा मग असे डबल टिबल टिपा जर नाही मारल्या तर मग लवकर खराब व्हायची शक्यता असते. हे पहा, अशा प्रकारचे असे थोडे थोडे पाहिलं का इथं असे धागे निघतात ह्याचे. तर खूप जपून जपून शिवावं लागतं लागतात असे कपडे. तर हे पायाला असे गोल गळा आहे पाठीमागून पुढून, आणि हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. तर हे अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेले आहेत मी. तर तुम्हाला हे ब्लाऊज कसे वाटले मला नक्की सांगा. आणि ह्याच्यातला तुम्हाला कोणता ब्लाऊज सगळ्यात जास्त कलर कॉम्बिनेशन किंवा शिवण्याची पद्धत आवडला तर ते पण सांगा. आणि ह्या ब्लाऊजसाठी मी केलेला जुगाड कसा वाटला ते आवर्जून सांगा. <laughs> तर हे पहा अशा पद्धतीने आता हे दोन दिवसाचं काम आहे बरं का, एका दिवसाचं नाही आहे, कारण मणक्याच्या त्रासामुळे मी आता एका दिवसाला जास्त कपडे शिवत नाही, एक किंवा दोन एवढेच ब्लाऊज शिवते, जास्त शिवत नाही. त्याच्यामुळे आता थोडं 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 थोडंच काम करत असते, जास्त घेत नाही. घरचे मला खूप ओरडतात, घेऊ नको म्हणतात, पण पार बसून तरी काय करणार ना. आणि आहे आपल्याकडं स्किल, लोक दुकानं टाकून बसतात, त्यांच्याकडे गिऱ्हाईकं जात नाही. आणि आपलं घरा घरगुती करतो तरी पण आपलं काम आवडतं, येतात, तर मग आपण पण जास्त मान लावून देणं चांगलं नाही. त्यामुळे आपल्या शरीराला झेपण आणि आपल्याला जमेल तेवढंच काम करायचं, पण करत राहायचं, बसून नाही राहायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायची, तर त्याच्यासाठी मला टेरेसवर जावं लागेल, तर मी तुम्हाला टेरेसवरती जाऊन दाखवते. अंधार पडायला लागला आहे आता आणि संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम झाला आहे, पण आता मला एक गोष्ट दाखवायची म्हणून मी घेऊन जाते टेरेसवरती. तर ही आमची तीन मजली बिल्डिंग आहे पहा. ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर कपडे धुतले आज, उशिरा धुतल्यामुळं आज वाळणार पण नाही लवकर. पण मशीनवरती बसल्यानंतर ना जोपर्यंत पाठ कंबर दुखत नाही तोपर्यंत उठा वाटत नाही, मग मधून असं वाटतं बसले आता तर पटापट शिवूनच घ्यावा. तर येता हे पहा, हे आमचं टेरेस दिसतंय का? एवढ्या टाक्या आहेत आमच्या पाण्याच्या. आणि आता हे पोरं आले असतील छोटेसे वरती खेळायला, त्यांची सायकल. आणि कपडे धुवून टाकलेत मग अशी मी वाळायला. इथं साड्या आहेत. आणि तुम्हाला काय दाखवायचं आहे माहिती का, तर टी व्हीवरती शिवपुराण सांगतात पाहते महाराज मिश्रा. तर त्यांचं पूर्ण नाव नाही मला माहिती, पण ते येणार आहेत आमच्या इथं शिरूरला चोवीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत. तर चोवीस फेब्रुवारीला इथं कार्यक्रम ठेवलेला आहे, सात दिवसाचा सप्ताह शिवपुराणाचा. तर दम लागला पाहवरती <laughs> रस्त्यापर्यंत. तर हे आमचं टेरेस आहे, हे पूर्ण एवढं लांब एवढं मोठं टेरेस आहे. आणि ह्या सगळ्या पाण्याच्या टाक्या. तर इकडं पहा दाखवायचं आहे मला तुम्हाला, हे पहा दिसतंय का, हे जे पाठीमागे दिसतंय ना, हे पूर्ण राऊंड शेती होती, त्याच्यामध्ये शेती करत नव्हते, मोठ्याल्या बाबळी उगलेल्या होत्या, पण आता त्या बाबळी काढल्यात आणि तिथं पूर्ण ग्राउंड केलं आहे, साफ केलं आहे, सफाई केली, पूर्ण मोठं ग्राउंड केलं आहे. पहा त्या घरांपासून तर इकडं खालची खाली दिसते का तिकडंच घरं, तिथपर्यंत खालच्या घरांपासून तर पूर्ण इकडच्या घरा ह्या इकडच्या घरांपर्यंत, ह्या घरांपासून इकडच्या खालच्या घरांपर्यंत एवढं मोठं जवळजवळ पंचवीस ते तीस एकर असेल सगळं. तर एवढं मोठं त्यांनी साफ केले आणि त्याच्यामध्ये आता शिवपुराण ठेवणार आहेत. इकडे वीटभट्टी आहे पाठीमागं आणि त्याच्या पाठीमागं ते डोंगरावरती दिसते ना ते महादेवाचं मंदिर आहे कोकडीचं. आणि ती जी पिवळी शाळा पिवळं दिसते ना हे ती शाळा आहे बालाजी इंग्लिश मीडियम स्कूल. हां, हे आहे हे आहे ना हे बालाजी इंग्लिश मीडियम स्कूल आहे. आणि त्याच्या एकदमच पाठीमागं महादेवाचं मंदिर आहे रत्नेश्वर म्हणून कोकडीचं. तर अशा पद्धतीने आमच्या इकडं शिवपुराण आता आम्हाला सात दिवस ऐकायला भेटणार आहे. आसपासचे जवळचे तुम्ही कुणी असेल तर तुम्ही पण ऐकायला येऊ शकता. जर व्हिडिओ शूटिंगची परवानगी असेल, लोक जर काढत असतील मोबाईलमध्ये तर मी पण काढेल आणि तुम्हाला पाठवेल यूट्यूबवरती, म्हणजे तुम्ही पण एन्जॉय करसाल. तर हे पहा असा लुक आहे आमच्या टेरेसचा. अशा पद्धतीने इकडं झाडं झुडं, हे रामलिंगचा परिसर आहे पाठीमागचा. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. खुश राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. जीवनाचा कुणाचा काडीचा भरोसा नाही. अजित दादा आपल्यामध्ये बोलबोल करता निघून गेले. विमानाचं त्यांच्या अपघात झालेला आहे. आता अपघात झाला आहे का काय झाले काय पता नाही. आता होऊन गेल्यात गोष्टी, त्याचा काही पुरावा पण सापडाना त्यांना दिसेना. आणि नुसतेच लोकांना येडे बनवून राहिलेत. कोणी म्हणते अपघात झाले, कोणी म्हणते घातपात झाला आहे. आता एवढ्याल्या मोठ्याल्या मंत्र्यांचं जर असं होत असेल तर काय मग त्यांना नीटनेटकं त्यांनी हे करायला पाहिजे ना, त्याचा तपास केला केला पाहिजे नेमकं काय झाले काय नाही. पण चांगलं होते आधी दादा, चांगलं काम करायची. शेतकऱ्यांची भरपूर आमच्या इकडं पण भरपूर कामं केली त्यांनी. आणि कधी कधी काय होतं, राजकारण असू काही असू, अगदी घरापासून तर गावापासून घराप घरापासून गावापर्यंत, गावापासून न शहरापासून तर जिल्ह्यापासून तर पूर्ण देशापर्यंत, राज्यापासून देशापर्यंत, परदेशापर्यंत राजकारणच राक राजकारण चालू आहे सगळं. माणसांचा घडीचा भरवसा नाही, पता नाही कशासाठी एवढ्याला काळा बाजार करतात काय माहिती. एकमेकाचा जीव घेण्यापर्यंत असं नाही करायला पाहिजे.
आता मी म्हणते पण आता म्हणजे बातम्या चालल्यात म्हणून मी अशी म्हणते, पण मला बी नक्की माहीत नाही का नेमकं काय झालेलं होतं, त्यांना खरंच अपघात झाला की घातपात झाला माहीत नाही. पण असं करू नये, कुणीच करू नये. समाजाची सेवा आपल्या हातात सत्ता आल्यानंतर करता येईल तेवढी करावी. विरोधकांनी कुणाचं चांगलं करत असताना विरोध करू नये, सगळ्यांनी मिळून चांगलं करा. पण देव होते तसे राक्षस होते, तसं चांगली माणसं तशी वाईट माणसं असतात. त्याच्यामुळं प्रत्येकाची आपापली बुद्धी आहे, कोण कसं वागतं आहे, कोण काय करतं आहे. असो, आपण आपलं आप पद्धतीने जगूया. चांगलं करता आलं कोणाचं तर चांगलंच आहे, नाही चांगलं करता आलं तर कमसे कम वाईट तरी आपल्या हाताने कोणाचं होऊ नये एवढी काळजी घ्यायची. म्हणजे परमेश्वर आपल्याला चांगल्या ठिकाणी आपलं बी चांगलं करतो. तर चला, मला काय सांगायचं तर तुम्हाला कळलं का? आमच्या इथं पाठीमागं मोठं ग्राउंड साफ केलं आहे आणि इथं शिवपुराण होणार आहे सात दिवस. आणि जर व्हिडिओ काढायला भेटले मला तर मी तुमच्याशी नक्की शेअर करीन. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.